ओम शांती. आज आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, ज्ञानसागर बाबा आले आहेत ज्ञान वर्षा करून या धरतीला सुपीक बनविण्याकरिता. आता स्वर्गाची स्थापना होत आहे. तिथे जाण्यासाठी दैवी संप्रदायाचे बनायचे आहे. प्रश्न आहे, सर्वोत्तम कुळातील मुलांचे मुख्य कर्तव्य काय आहे? उत्तर आहे, कायम उच्च रुहानी सेवा करणे. इथे बसून किंवा चालता फिरता खास भारत आणि आम संपूर्ण विश्वाला पावन बनविणे, श्रीमतावर बाबांचे मदतगार बनणे हेच सर्वोत्तम ब्राह्मणांचे कर्तव्य आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, बाबांच्या सारखे शिक्षक बनायचे आहे. अतिशय युक्तीने सर्वांना या असत्य खंडातून बाहेर काढून सचखंडामध्ये जाण्याच्या लायक बनवायचे आहे. दोन, दुनियेचा संग कुसंग आहे, त्यामुळे कुसंगापासून किनारा करून एक सत्याचा संग करायचा आहे. उच्च पदासाठी या अभ्यासाला लागायचे आहे. एका बाबांच्या मतावरच चालायचे आहे. आजचे वरदान आहे, आपले सर्व काही सेवेमध्ये अर्पित करणारे गुप्तदानी पुण्य आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, जी काही सेवा करता त्याला विश्वकल्याणाप्रती अर्पित करत चला. जसे भक्तीमध्ये जे गुप्तदानी पुण्यात्मे असतात ते हेच संकल्प करतात की सर्वांचे कल्याण व्हावे, तसा तुमचा प्रत्येक संकल्प सेवेमध्ये अर्पित व्हावा. कधीही आपलेपणाची इच्छा ठेवू नका. सर्वाप्रती सेवा करा. जी सेवा विघ्नरूप बनेल तिला खरी सेवा म्हणणार नाही. त्यामुळे आपलेपणा सोडून गुप्त आणि सच्चे सेवाधारी बनून सेवेद्वारे विश्वकल्याण करत चला. स्लोगन आहे, प्रत्येक गोष्ट प्रभू अर्पण करा तर येणाऱ्या अडचणी सोप्या अनुभव होतील. ओम शांती.